अमळनेर शहरात धार्मिक मिरवणुकीमध्ये आठ सप्टेंबर रोजी रात्री आठ वाजता काही किरकोळ वाद अफवांमुळे निर्माण झाला होता. या प्रकरणी अमळनेर पोलिसात संशयिताविरोधात गुन्हा दाखल केला असून पाच ते दहा संशयितांना ताब्यात घेतले आहे. याबाबत अधिकचा तपास सुरू असून यात काही नागरिक जखमी झाले आहेत. याबाबत आम्ही माहिती घेत असून मी जनतेस आवाहन करते की कुणीही अफवांवर विश्वास ठेवू नये, आपण आपला दिनक्रम चालू ठेवावा, असे आवाहन अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर यांनी आज दिनांक नऊ सप्टेंबर रोजी दुपारी दोन वाजता माध्यमांना माहिती देताना त्या म्हटल्या आहेत. नेमकं ते काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
मॅडम, काय सांगाल, काल अमळनेर शहरामध्ये एका धार्मिक मिरवणुकीवरती दगडफेक झाल्याची घटना घडली आणि त्यानंतर आता पोलिसांनी काय कारवाई केली आहे, सध्या शहरात काय परिस्थिती आहे?
अ, काल अमळनेर पोलीस स्टेशन अंतर्गत एका धार्मिक मिरवणुकीमध्ये काही अफवांमुळे व काही संशयाच्या कारणांमुळे थोडंसं तणावपूर्व वातावरण निर्माण होऊन काही किरकोळ घटना अशा घडलेल्या होत्या काल. अ, आणि अ, याच्यामध्ये काल रात्री उशिरा आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे व काही संशयितांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे. बाकी अ, सर्व तपास चालू आहे. अजून काही जर संशयित याच्यामध्ये जर हे झाले तर त्यांना पण अ, शोधण्याची आणि अटक करण्याची प्रक्रिया चालू आहे.
मॅडम, आतापर्यंत किती जणांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे, कोणत्या प्रकारचा गुन्हा आहे आणि किती जणांना ताब्यात घेतलंय किंवा अटक केली आहे?
अ, सध्या आम्ही बी एन एस कलम एकशे दहा, एकशे आठ, एकशे बत्तीस आणि काही रायट्सची कलमं आहेत त्याप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि अद्याप पावेतो आम्ही दहा संशयितांना आम्ही ताब्यात घेतलेले आहे.
बरोबर. काही जखमी सुद्धा झालेत का मॅडम याच्यामध्ये काही जण?
काही लोक किरकोळ जखमी झालेले आहेत आणि इतर काही असेल तर आम्ही माहिती घेत आहोत त्या संदर्भाने.
बरोबर. जनतेला काय आवाहन करणार आहे?
जनतेला मी हेच आव्हान करेल की अ, सध्या अमळनेर शहरामध्ये शांतता आहे. अ, पुरेसा असा प- पोलीस बंदोबस्त हा सगळी सर्वत्र नेमण्यात आलेला आहे. सध्या अमळनेर शहरात शांतता आहे आणि नागरिकांना पण आव्हान आहे की कुठल्याही अफवांवरती किंवा कुठल्याही याच्यावरती विश्वास न ठेवता आपण आपले जे रोजचे जे दिनक्रम आहे तो शांततेने चालू ठेवावा. आपल्याला काही निदर्शनास आल्यास आपण त्वरित पोलिसांना संपर्क करावा.